यंदाचा ऊस गाळप हंगाम संपून आता दोन ते तीन महिने उलटत आले, पण जिल्ह्यातील बावीस साखर कारखान्यांकडे एप्रिल अखेर दोनशे सत्तावन्न पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये एफ आर पी अद्यापही थकीत आहे. पण या एफ आर पी बाबत कारखानदार मात्र बोलायला तयार नाहीत. जिल्ह्यात यंदाच्या हंगामात सदोतीस साखर कारखान्यांनी गाळप केले. या कारखान्यांनी जवळपास एक कोटी एक्क्याऐंशी लाख एकसष्ट हजार सहाशे तेरा टन ऊसाचे गाळप करून एक कोटी बासष्ट लाख एकसष्ट हजार पाचशे बारा क्विंटल साखरेचे उत्पादन केले. जिल्ह्यातील काही कारखान्यांचा हंगाम संपून दोन ते तीन महिन्यांचा कालावधी झाला आहे. कारखान्यात ऊस गाळप झाल्यावर चौदा दिवसात पूर्ण एफ आर पी देणे बंधनकारक आहे. अन्यथा त्यानंतर पंधरा टक्के व्याजासह एफ आर पी देण्याची कायद्यात तरतूद आहे. तरीही जिल्ह्यातील कारखान्यांनी एफ आर पी मोठ्या प्रमाणावर थकविल्याचे दिसून येत आहे. आता ती व्याजासह मिळणार का, हा खरा प्रश्न आहे. Vidarbha news bureau, Solapur.